सनातन धर्मात उपासनेचे अनेक प्रकार आहेत. प्रत्येक भक्ताने आपल्या क्षमतेनुसार आणि श्रद्धेनुसार ईश्वराची पूजा करावी, अशी शिकवण धर्मशास्त्रांनी दिली आहे. पंचोपचार, दशोपचार, षोडशोपचार या पद्धतींमध्ये देवतेची स्तुती केली जाते आणि शेवटी साष्टांग दंडवत प्रणाम म्हणजेच शरीराच्या 8 ठिकाणांनी डोळे, छाती, दोन्ही हात, गुडघे व पाय जमिनीला स्पर्श करत नमस्कार करणे हा भक्तीचा अत्युच्च प्रकार मानला जातो. परंतु धर्मशास्त्रांनुसार पुरुषांनी हा साष्टांग दंडवत करावा, पण स्त्रियांनी नाही. महिलांसाठी हा नमस्कार प्रकार मान्य नाही आहे. अनेकांना वाटतं की हा भेदभाव आहे, परंतु धर्मसिंधू नावाच्या ग्रंथात यामागील शास्त्रीय कारण स्पष्ट केलंय. त्या ग्रंथात म्हटलंय की ब्राह्मणस्यम गुदम शंकम शालिग्रामम च पुस्तकम वसुंधरान सहते कामिनी कुचमर्दनम. म्हणजेच ब्राह्मणांचे नितंब शंख, शालिग्राम धार्मिक ग्रंथ आणि स्त्रियांचे स्तन हे थेट जमिनीवर टेकू नयेत, कारण पृथ्वी हा भार सहन करू शकत नाही आणि असे केल्यास त्या व्यक्तीवर दैवाचा कोप होतो अशी समज आहे. स्त्रियांचे स्तन हे सृष्टीचा आधार मानले गेले आहे. बाळाला अन्न देणारे, जीवन देणारे म्हणून निसर्गाने त्यांना मोठे दायित्व दिलंय. म्हणूनच त्यांच्या जमिनीशी थेट स्पर्श होऊ नये असा शास्त्रीय विचार आहे. त्यामुळे स्त्रियांनी नमस्कार करताना साष्टांग न करता गुडघ्यावर बसून किंवा दोन्ही हात जोडून नमस्कार करावा, ही योग्य पद्धत समजली जाते.